आज आहे का? मस्तपैकी खुसखुशी शंकरपाळी खूप छान आली बघा. टेस्ट पण व्यवस्थित आहे, मला जशी पाहिजे तशी. मला जास्त हे नाही आवडत, गोड नाही आवडत आहे, त्याच्यामुळे मी जास्त गोड नाही केलं, असंच केलं. आणि आता तुम्हाला सांगते, देवाला नैवेद्य दाखवला आणि मग आम्ही चहा बरं खाल्ला. आकाड म्हणतात ना, आषाढ का आकाड काय म्हणतात तो, जाऊ दे, XYZ काय असेल ते असेल. ही पूर्ण माझ्या हिबीत लावले आणि ती बघा कुठं बसली, तुम्हाला दाखवते. चिंगू कुठे बाळा? हो का, तिचा प्रोग्राम चाललाय खेळायचा.
काय ना आपलं आपलं फरक येतो. कुठली डिझाईन आवडली तुम्हाला?
हम्म?
कुठली डिझाईन आवडली? हं? की मग करतो असली डिझाईन.
हे बघा, तिला हे पुस्तक आणलेलं होतं मी लहान होती त्यावेळेस शिकवण्यासाठी. पण दिदुडं काय करतंय आपलं, नकोच म्हणतंय, तेवढ्यापुरतं करतंय की बसतंय गप.
असली.
आणि आता तुम्हाला दाखव, ते मामा बघा नाही का भाजीला आपण सांगितलेलं, तर का भाजीवाले मामा आहे तिथं भाजी घेऊन आले. गिरायक आलंय बाया, स्वस्तच आहे सगळं, 10-10 रुपयाचं आहे. इकडं गाड्या. आता म्हणलं थोडंसं जरा बाहेर जावं, पण असल्या वातावरणात मी घराच्या बाहेर पण नाही पडू शकत आहे. बघा कसलं झालं, ढग तर सगळं गच्च भरलेलं आहे. हिना मोदी आलेली आहे, माझी मैत्रिणीच आहे हिना मोदी. भाजीला आली खाली. काय काय आहे भाजीला काय माहिती आता, काय आहे आणि काय नाही. बघा पाऊस पडतोय, तुम्हाला झूम करून दाखवते. आम्हाला असं खड्ड्यात दिसतो पाऊस, काही खड्डा आहे <laughs> त्यात दिसतो मला पाऊस. नाही तर मला पाऊसच कळत नाही, पाऊस पडतोय का काय होतंय तेच कळत नाही. खड्ड्यात असतोय पाऊस मस्तपैकी. अका चका चका अका, ही हिना मोदी आहे माझी मैत्रीण आहे. ते मामा आहेत भाजीवाले. अजून कोण कोण आहे एवढं काय एवढं नाही, वरनं काय दिसेना, जाऊ द्या. पाऊस बघा छान वाटतंय. आणि आपला पुदिना पण खूप मस्त आलाय बरं का, मस्त आणि छान आलाय पुदिना, भारी. वैष्णवी जोश, hi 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 Vaishnavi, Vaishnavi Pranjal hi. हो का, आता भाजी स्वस्त झाली, पण आता काय करतं, जाऊ वाटेना बाहेर बाय मला तर. गारट्या गुरट्याचं घरातच हो का, आपल्या मोबाईलवर पण पाणी पडलं हो का.
मला काही दाखवायचं नाही तुम्हाला. थांबा, मी आपली झाडं वगैरे दाखवते तुम्हाला. मस्त आहे. चला, आणि तुम्हाला एक गोष्ट सांगू का? खरं खरं <laughs> माझे मिस्टर आहे ना, मला ना लय काम पडलेलं होतं म्हणून त्याने मला तेवढी भांडी भांडी म्हणतात ते. दीदी, हाय कर.
हाय.
कुठे गेली दीदी आपली? हां, हाय. कपडे तर कसले सुकन आहेत बघा, नुसतं वाटोळं झालंय त्या पावसाने. नुसतं बघा, सगळे चिंध्या चांद्या लंबावल्या लंबावल्या ते. बघा, ही ब्रह्मा कमळ आहे आपलं इकडं. इकडं पुदिना आहे. ही ह्याचं झाड आहे बघा, मुळव्याधाचं. माझं मुळव्याध उठलेलं तर आणलेलं. ओ गराणी, हे मुतखडाचं. बर बर, दाखवते बाय. तिची पिशवी बघा कसली आहे काय माहिती आता. बघा, चटई वगैरे हातातली गार लागतंय. हां, कसली पिशवी आहे दाखव. ॲडव्हर्टाईज करते का चंदू का सरापाशी?
हो का?
चेहरा दाखवला की आता किती वेळा दाखवू चेहरा? चेहरा दाखवलाय मी. आता काम करून उठलेले असल्यामुळे माझं असं नाही का दिसते अशी पारुशी. जाऊ दे बाय, मरू दे तिकडंच. थांबा, मोदीला आवाज. ओ मोदी, काय नाही, काय नाही. हा, उद्या येणार आहे का सोडाय पावसाचं? फोन करते मी. ती बी आपली मैत्रिणीच आहे. दीदी बरोबर जातो आपण सोडवायला. हो, तुम्ही बघा बरं का, तुम्ही पण दिसताय. हाय. <laughs> लाईव्ह सोडलाय, लाईव्ह. चिव घरात आहे बाळा. दिदू, ए दिदू, इकडे. सानू आवाज देती. थंडी वाजती तिला ऐक. हिंदी में बात करती हूँ, लेकिन क्या होता है मालूम है क्या? मैं भी मुंबई में रही हूँ, मुझे मालूम है सब कुछ, लेकिन क्या होता है मालूम है क्या? मराठी हमारी महाराष्ट्र भाषा है ना, इस वजह से मैं मराठी में बात करती हूँ, नहीं तो मैं हिंदी में बात करती हूँ.
वैष्णवी कोणाची?
काय ग? खाली.
वैष्णवी पांडे.
हो काही सानूला, सानू आहे ना आपल्या दीदीशी बोलते बघा खाली ना. दीदी तिकडून आणि ही इकडून, दोघींचं चाललंय.
सांग.
यो सानू पुढं पुढं आहे, गॅलरीत आहे, गॅलरीत. ठीक है, ठीक है. जिसको समझ में नहीं आता, मैं हिंदी में बात करती हूँ, लेकिन क्या होता है मालूम है क्या? हिंदी में बात कितने दिनों से मैंने नहीं की, इसकी वजह से मेरी हिंदी ज़्यादा अच्छी नहीं है.
मी माझी मम्मी.
तोड़की मोड़की हिंदी होती है. ओ गोरानी.
माझी ती मैत्रीण होती.
ओ हो का? ही दीदी है आपली. अभी मैं दिखाती हूँ आपको बाहर का नज़ारा हमारे यहाँ का, नहीं क्या? ये देखो, ये सब इधर है, हम इधर रहते हैं. असं आता मी शॉर्ट घातल्यामुळं काय बाहेर जाऊ शकत नाही. तिथनंच आपलं बघा. ह्या पायऱ्या इथं, लिफ्ट इकडच्या साईडला आहे आमची. आता भाजीवाले दोन दोन मामा आल्यात बघा. हे काय होतं माहिती आहे का? आ माझा आवाज कसं काय याला साऊंडला झालाय बरं अटॅच? बघा, त्यांचंच कॉम्पिटिशन दोघांच्यातच. हाय. आता बघा, ह्यांचं कॉम्पिटिशन नुसतं बघा बरं ना. इकडे एक आहे आणि इकडे एक आहे. हाय का? हा, तुम्हाला दाखवते. शंकरपाळी या सर्वांनी खायला. हो का, किचन आवरून ठेवलेलं आहे मी सगळं, नाही का? सगळं आवरून ठेवलेलं आहे. हो का, मस्तपैकी अशा खुसखुशी झालेलं आहे बघा. नाही का, छान लागतं अरे, नाही का? हो का, खुसखुशीत. माझ्या मम्मीने मला शिकवलेलं आहे. मला स्वतःहून काही येत नव्हतं. मेरी माँ ने मुझे सिखाया है. मेरी मम्मी बनाती थी ना, वैसे बनाती. अभी मेरी मम्मी मुंबई में है. आता माझी मम्मी मुंबईला असल्यामुळं ना, म्हणजे नाही का, काय झालं, मगाशी मी क्लीनअप केलं, चेहरा क्लीनअप केलता, त्याच्यामुळं ना चेहऱ्याला साबण वगैरे फेसवॉश काहीच लावलेला नव्हता. आणि आत्ता म्हणजे नाही का, हो काही लई शैतान झाली, लई आगाऊ झाली बा. मी इतकी मारती का नाही मला, लय चिचती बघा कधी कधी. हो काही चिचून हो काही कसं करताय बघा, चिचून लय येडाया. चला मग, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय बाय. दीदी, बाय कर. नाही ना आलाय काय. चला, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.